तर आज आपण अगदी ढाबा स्टाईल अशी मेथी मटर मलाई ही भाजी बघणार आहोत. अगदी घरच्या घरी आपण ही भाजी बनवू शकतो आणि खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता बाजारात मेथीची भाजीही भरपूर मिळते आणि मटारही भरपूर स्वस्त झालेत, त्यामुळे तुम्ही ही मेथी मटार मलाईची भाजी एकदा नक्की ट्राय करा. बघा, तुम्ही बाहेर गेल्यावर हॉटेलवर कधीही ही भाजी ऑर्डर करणार नाही, अगदी घरच्या घरी बनवणार आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि आता रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी इथे एका लहान पातेल्यात एक ग्लास भरून पाणी तापायला ठेवलं आहे. पाणी अगदी व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर त्या गरम पाण्यात एक वाटी मटार टाकून घ्यायचे आहेत. आधी स्वच्छ धुवून घ्यायचे मटार आणि मग गरम पाण्यात टाकायचे आहेत. आणि आता हे मटार लो टू मीडियम फ्लेमवर चार ते पाच मिनिट अगदी छान असे शिजू द्यायचे आहेत. तोपर्यंत एका साईडला इथे मी आता कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये एक ते दीड चमचा तूप टाकून घेतलं आहे. तूप अगदी व्यवस्थित मेल्ट झालं की इथे आता मी एक मेथीची जुडी निवडून घेतली आहे. तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि ती मेथीची भाजी टाकून घेतली आहे. शक्यतो मेथी मटार मलाईच्या भाजीसाठी जी मेथीची भाजी घेतो ती कोवळीच घ्यायची, कारण पटकन शिजते कोवळी मेथीची भाजी. तर इथे आता मी मेथीची भाजी टाकून घेतली आहे. थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. मीठ नेमकंच टाका अंदाजाने, कारण नंतरही आपल्याला भाजीत मीठ टाकायचं आहे. आणि आता ही भाजी अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची flame me low to medium ठेवली आहे. आणि मेथीची भाजी जशी जशी मिक्स होईल तशी मेथीच्या भाजीचं जे पाणी आहे ते सुटतं. इथे तुम्ही बघू शकतात मेथीच्या भाजीचं स्वतःचंच पाणी सुटलेलं आहे आणि त्याच पाण्यात आपल्याला ही भाजी चार ते पाच मिनिट शिजवून घ्यायची आहे. वरून आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा. तर इथे एका साईडला आता मटारही चार ते पाच मिनिट अगदी छान असे बॉईल झालेत. या स्टेजलाच हे मटार बरेचशा प्रमाणात शिजून होतात. आणि इथे आता एका साईडला मेथीची भाजी अगदी छान अशी शिजली आहे, म्हणजे पाणी पूर्ण आटलं आहे मेथीच्या भाजीचं. आणि हे शिजलेले मटार आता मी चाळणीत काढून घेते, त्याच्यातलं पाणी निथळून घ्यायचं आहे. आणि आता एका साईडला कढई तापायला ठेवून कढईत एक चमचा तूप टाकून घेतलं आहे. या भाजीमध्ये आपल्याला सर्व स्टेजला तुपाचाच वापर करायचा आहे. हवं तर तुम्ही तेलही वापरू शकतात, पण तूप टाकून जर आपण ही रेसिपी बनवली अप्रतिम टेस्ट लागते.
तूप व्यवस्थित मेल्ट झालं की त्यामध्ये मी चार लहान आकाराचे कांदे अशा प्रकारे उभे कापून घेतलेत, ते कांदे टाकून घेतले आणि कांद्यांचा अगदी रंग चेंज होऊ द्यायचा तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे कांदे अगदी व्यवस्थित परतून झाले चार ते पाच मिनिटांनी. त्यानंतर मी त्यामध्येच आता पाच ते सहा हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहेत. मिरच्या हवं तर तुम्ही बारीक कापूनही टाकू शकतात किंवा अशा पद्धतीनेही उलटणीने तुम्ही कढईतच मिरच्या बारीक करून घेऊ शकतात. एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आणि यामध्येच आता दोन मीडियम आकाराचे टोमॅटोही उभे कापून टाकून घ्यायचे आहेत. टोमॅटो टाकून झाले की टोमॅटो थोडे मऊसूत शिजेपर्यंत परतून घ्यायचं आहे. टोमॅटो शिजायला खूप काही वेळ नाही लागत. आणि त्यानंतर आता त्यामध्येच थोडासा आल्याचा तुकडा टाकून घेतला आहे. दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला टोमॅटो थोडे मऊ करून घ्यायचे, शिजवून घ्यायचे आहेत. खूप काही वेळ लागतो असं काही नाही. आणि त्यानंतर आता त्यामध्येच दहा ते बारा काजू टाकून घ्यायचे आहेत. काजूमुळे या भाजीची जी ग्रेव्ही आहे ती अगदी छान अशी मिळून येते, घट्टसरपणा येतो आणि चवही अगदी ढाबा स्टाईलच्या भाजीसारखी येते. तर काजू टाकूनही एक ते दोन मिनिट मी परतून घेतलं आहे. इथे आता टोमॅटो अगदी छान असे शिजत आले, तुम्ही बघू शकतात अगदी व्यवस्थित शिजलेत. आणि त्यानंतर आता यामध्ये एक ते दीड कप पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर गरम पाणीही टाकू शकतात, गार पाणी टाकलं तरीही चालेल. तर पाणी टाकून मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि त्यानंतर आता हे सर्व साहित्य जे आहे ते आपल्याला चार ते पाच मिनिट अगदी छान असं शिजवून घ्यायचं आहे. यावर मी आता चार ते पाच मिनिट झाकण ठेवलं आहे. तर चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकतात सर्व साहित्य अगदी छान असं शिजलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्याच्यातलं पाणी पूर्ण आटून घेतलं आहे मी. तर इथे तुम्ही बघू शकतात अगदी छान असं सर्व साहित्य शिजवून घेतलं आहे मी. आणि आता वाटण करून घेते. तर एका साईडला परत मी कढई तापायला ठेवली आहे. कढईत दोन ते तीन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकतात. तर इथे मी आता तूप टाकून व्यवस्थित वितळून घेतलं आहे सर्व तूप. आणि त्यानंतर आता यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं अगदी व्यवस्थित तडतडून घ्यायचं आहे. आणि परत दोन तेजपत्ता टाकून घेतलेत मी, थोडासा दालचिनीचा तुकडा टाकून घेतला आहे. खडा मसाल्यांमुळे या भाजीला अगदी छान अशी टेस्ट येते.
तेजपत्ता, दालचिनी आणि जिरं थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि आता तयार करून घेतलेलं जे वाटण आहे कांदा टोमॅटोचं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे वाटण बनवताना तुम्ही थोडंसं पाण्याचा वापर करू शकतात. आणि हे वाटण आता अगदी छान असं परतून घ्यायचं आहे. खूप जास्त परतवायची काही गरज नाही, कारण आपण झाकण ठेवून कांदा टोमॅटो वगैरे सर्व साहित्य अगदी छान असं शिजवून घेतलं आहे, त्यामुळे त्याचा पूर्ण कच्चापणा निघून गेला आहे. तर इथे मी दोन ते तीन मिनिट हे वाटण परतून घेतलं आहे. तर इथे आता वाटण परतून झाल्यावर बॉईल करून घेतलेले मटार टाकून घेतलेत मी आणि जी मेथीची भाजी तुपावर टाकून आपण परतून शिजवून घेतलेली होती तीही टाकून घेतली आहे. आणि त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. लाल तिखट वगैरे आपल्याला नाही वापरायचं, कारण हिरव्या मिरचीचा आपण वापर सुरुवातीलाच केला आहे वाटण बनवताना. तर आता हळद, मटार आणि मेथी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता जरी तुम्हाला या भाजीचा रंग सफेद दिसत असला तरी नंतर या भाजीचा रंग पूर्णपणे चेंज होतो. आणि त्यानंतर आता मिक्स करून घेतलं की इथे आता मी एक चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे. तुम्ही गरम मसाल्याऐवजी किचन किंग मसाल्याचाही वापर करू शकतात. आणि त्यानंतर मसाला टाकून मिक्स झालं की ते आता मी अर्धा ते पाऊण ग्लास गरम पाणी टाकलं आहे. या स्टेजला गरम पाण्याचाच उपयोग आपल्याला करायचा आहे, जेणेकरून भाजी लगेच शिजायला सुरुवात होईल. तर गरम पाणी टाकून मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि जास्त पाण्याचा वापर नाही करायचा, अगदी अर्धा ते पाऊण ग्लासच आपल्याला पाणी टाकायचं आहे, जास्त पातळ भाजी ही नसते. तर पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि इथे आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, मेथीची भाजी जेव्हा आपण तुपावर परतवली तेव्हाही मिठाचा वापर केला आहे, त्यामुळे मिठाचा वापर हा अंदाजानेच करायचा आहे. मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि त्यानंतर ही भाजी चार ते पाच मिनिट फक्त शिजवून घ्यायची. चार ते पाच मिनिटानंतर इथे आता मी चार ते पाच चमचे मलाई टाकून घेतली आहे. मलाई म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, आपली दुधावरची जी साय असते ती काढून वाटीत फेटून घ्यायची, मलाई तयार होते. तुम्ही हवं तर दुकानातून आणलेली मलाई वापरू शकतात किंवा घरचीही दुधावरची साय वापरू शकतात. तर इथे मी घरचीच दुधावरची साय इथे वापरली आहे. मलाई टाकून झाली की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं, त्यामुळे भाजीचा रंग पूर्णपणे बदलतो. एक ते दोन मिनिट शिजवून घेतला आहे आणि इथे आता मी तयार भाजी सर्व करते. बघितलं ना, मेथी मटर मलाई म्हणजे खूप काही वेगळी गोष्ट आहे भाजीची, असं काही नाही. अगदी आपण घरात असलेल्या साहित्यातच ही भाजी बनवू शकतो आणि तीही अगदी ढाबा स्टाईल.
या भाजीला कुठलंही महागडं साहित्य लागतं असं काही नाही. काजू तर आपल्या घरात असतातच नेहमी, लहान मुलांना काजू आवडतात. मेथीची भाजी, मटार, हळद, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो, अगदी कमीत कमी साहित्यात आणि टेस्टी अशी ही भाजी तयार होते. तर सारखी तीच तीच मेथीची भाजी खाण्यापेक्षा तुम्हीही अशा प्रकारे मेथी मटर मलाई एकदा नक्की ट्राय करा, बघा तुम्हाला नक्कीच आवडेल.